शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या कात्रज भागातील संपर्क दौऱ्याला लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे मत माजी आमदार योगेश टिळेकर यांनी व्यक्त केले.
उमेदवार सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा संपर्क दौरा कात्रजपासनं आत्ता बीटी कवडे रोडपर्यंत आपण आलेलो आहोत. उत्स्फूर्त प्रतिसाद, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास असलेली जनता मागच्या वेळेसही आढळराव पाटील साहेबांच्या मागे उभी राहिली. आत्ताही हडपसरची जनता, आज मी स्वतः असेल, आमचे आमदार चेतन पाटील असतील, शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे असतील, मनसेचे शहर प्रमुख साईनाथ बाबर असतील, आम्ही सर्वजण एकजुटीने ताकदीने या प्रचारामध्ये लागलो होतो. आणि खात्री आहे की निश्चितपणाने महायुतीच्या उमेदवाराच्या मागे भक्कमपणे हडपसर मतदारसंघ उभा राहील. हा विकासाच्या मागे होणारा मतदारसंघ आहे, त्याचा उल्लेख आता दादांनी केला. हे खरं आहे की माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये एक रुपयाचा निधी विद्यमान खासदारांनी आणला नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणून ही जनता विकासाच्या मागे पळणारी जनता आहे आणि म्हणून हडपसरची जनता निश्चितपणानं आज आम्ही पाहतो की उत्स्फूर्त प्रतिसाद आढळराव दादांना होतोय. महिला भगिनी, तरुणांमध्ये, ज्येष्ठ नागरिक आशीर्वाद देत आहेत आणि म्हणून आम्हा सर्वांना खात्री आहे भक्कमपणे आम्ही सगळे महायुतीचे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये कामाला लागलो.
तुम्ही पाच वर्ष आमदार होता, तुमच्या विकास कामांचा कसा फायदा दादांना होणार आहे?
निश्चितपणे मी मागच्या दोन हजार चौदा ते एकोणीसला मी स्वतः आमदार होतो, दादा खासदार होते आणि आम्ही दोघांनी केंद्राकडनं ज्या ज्या काही योजना किंवा जे जे पूल असतील, रेल्वेचे विषय असतील, डिफेन्सचे विषय असतील, या विषयामध्ये जी कामं मी नऊ कामं या ठिकाणी मागच्या आमच्या मेळाव्यामध्ये सांगितली की या नऊ कामांना परवानगी आणली, ती कामं झाली सुद्धा. म्हणजे जिथे आत्ता आपण उभे आहोत त्या बीटी कवडे रोडला सुद्धा घोरपडी आणि मुंडवा हा जो पूल आहे हा पूल सुद्धा माझ्या काळामध्ये मंजूर झाला आणि आत्ता परवा त्याचं उद्घाटन झालं. त्यामुळे जनता अतिशय सुज्ञ आहे. हडपसरची जनतेने मागच्या काळातला विकास पाहिला.
सचिन वायाळसह नंदू बोराडे, star maharashtra news, कात्रज, पुणे.